आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बातमी हिंगणघाट येथून आहे. हिंगणघाट तहसील कार्यालयात अंगावर डिझेल घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. तरुणाने तहसीलदाराच्या दालनात अंगावर डिझेल घेतले असल्याची ही घटना आहे. आत्मदहन करण्याचा प्रयत्न करण्याचे नाव छोटू वानखडे असे आहे. रेतीचा ट्रॅक्टर पकडल्यामुळे आत्मदहनाचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर येते आहे. हिंगणघाट तहसील कार्यालयात भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत आहे. मोठ्यांच्या गाड्या सोडता आणि आमची ट्रक पकडता असा आरोप करण्यात आला आहे.
सगळ्यांना कोणाला एका गाडीचं एकाला बापाचं नाव दिलं.
नाव काय तुझं?
माझं छोटू वानखेडे नाव आहे.
काय विषय?
विषय काही नाही, लोकांच्या गाड्या फुकटात सोडतात आणि मलाच टार्गेट करतात, जेव्हा तेव्हा मलाच पकडतात.
कोणी कोणी पकडलं?
सागर कांबळे आणि सय्यद.
घेणं डिझेल होत ना.
लोकांच्या गाड्या फुकटात सोडतात, सगळं सगळं काही होऊन आणि गेम वगैरे घेऊन सगळ्यांची घाटा वगैरे चालू आणि माझी गाडी अशी म्हणजे मला टार्गेट करून मलाच पकडतात.
तुम्ही रेतीचं काम करता का?
हो, अवैध.
होय. मग कशाला बाबा असं करता लोक?
कशाला करतात म्हणजे लोकांची देण घेऊन गाड्या, माझी देण चालू होती ना, बजेट चालू राहिलं, पंधरा तारखेचं बजेट होतं, पंचवीस तारखेला गाडी पकडली, दोन दिवसांत सोडतो, चार दिवसांत सोडतो आणि सोडली नाही गाडी. लोकांच्या गाड्या बिना डीडी भरून सोडून देतात.
हा ठीक आहे ना, मी बघतो तुझं प्रकरण काय ते.
घेणं होत ना.
काय केव्हा बघता सर?
मला काय माहिती नाहीये.
मला आता दीड महिना, एक दीड महिना झाला मला तेच तुम्ही समोर मी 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 काय मी काय ऐकत नाही.
अरे मला का प्रकरण आहे इथं? माझ्याकडे कारण आहे इथं. गुन्हे दाखल करून टाकू काय?
द्या भाऊ, भाऊ द्या तुम्ही, द्या माझ्याकडे भाऊ, तुम्ही द्या, मी तो भाऊ पूर्ण द्या तुम्ही.
हे पोलीस स्टेशनला बोल.
कारभारची गोष्ट नाही मला. अरे द्या भाऊ तुम्ही, मी पूर्ण करतो, द्या तुम्ही, ऐक माझं.
पोलीस लोक.
हे ते ऑफिस पण साफ करायचं काय माझं.
ऑफिस साफ आहे, मी सर्व साफ.
हे नाही घेऊन ये ना.